नमस्कार रसिक हो, कवितांचे माहेरघरमध्ये मी नंदा तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. जे प्रेम तुम्ही मी सादर केलेल्या कवितांना देताय ते पाहून फार आनंद होत आहे. असंच मला सपोर्ट करत राहा, व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आज मी तुमच्यासमोर Mangeshpadgaonkar यांची raanpul नावाची कविता सादर करणार आहे. मला आशा आहे की ही कवितासुद्धा तुम्हाला फार आवडेल. चला तर मग आपण सुरुवात करूया. जरी तुझिया सामर्थ्याने ढळतील दिशाही धाई, मी फूल तृणातील इवले उमलणार तरीही नाही. शक्तीने तुझिया दीपुनी तुझ करतील सारे मुजरे, पण सांग कसे उमलावे होठातील गाणे हसरे. जिंकेल मला दवबिंदू जिंकेल तृणाची पाती, अन स्वतःला विसरून वारा जोडेल रेशमी नाते. कुरवाळीत येतील मजला श्रावणातल्या जलधारा, सळसळून भिजली पाने मज करतील सजल इशारे. रे तुझिया सामर्थ्याने मी कसे मला विसरावे, अन रंगांचे गंधांचे मी गीत कसे गुंफावे. येशील का संग पहाटे किरणांच्या छेडीत तारा, उधळीत स्वरातून भोवती हळू सोनेरी अभिसारा. शोधीत धुक्यातून मजला दवबिंदू होऊनी ये तू, कधी भिजलेल्या मातीचा मृदू सजल सुगंधित हेतू. तू तुलाच विसरून यावे मी तुझ्यात मला विसरावे, तू हसत मला फुलवावे मी नकळत आणि फुलावे. पण तुझिया सामर्थ्याने ढळतील दिशाही धाही, मी फूल तृणातील इवले उमलणार तरीही नाही. कविता कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. मी लवकरच परत येईन एका नवीन कवितेसह. तोपर्यंत काळजी घ्या.